उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या काळात हवन केलं जातं, तर हे हवन कसं करावं, कधी करावं, कुठले मंत्र स्तोत्र म्हणावं, त्याचबरोबर दुर्गा सप्तशती पाठाचे उद्यापन कसं करावं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. बघा, नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही घट बसवला असेल किंवा नसेल, त्याचबरोबर तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील हवन हे घरच्या घरी तुम्हाला करायचं आहे. याआधी देखील तुम्ही हवन करत असाल तर अतिशय उत्तम, नसाल तर बघा तुम्ही घरच्या घरी हवन हे अवश्य करा. यामुळं खूप असा फायदा होत असतो. आपल्या घरातील नजरदोष असेल, काही नकारात्मक जी शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती या हवनामध्ये जळून जाते आणि घर हे शुद्ध होतं. त्यामुळे तुम्ही यापूर्वी कधी केलं नसेल तरी यंदा मात्र नवरात्रीमध्ये हवन घरच्या घरी तुम्हाला करायचं आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत जी आहे ती मी तुम्हाला मंत्रांसहित सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम बघा, तुम्हाला यासाठी त्याचबरोबर कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असेल तर त्याचं उद्यापन होणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कुठलंही आपण पारायण करत असतो, पाठ जेव्हा करत असतो तर त्याची सांगता ही उद्यापनाने केली जाते आणि हे उद्यापन होणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही एक पाठ केला असेल, दोन केला असेल, तीन, अगदी जेवढे तुम्हाला शक्य आहे तेवढे पाठ केलेले आहे. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला त्याचं उद्यापन देखील करायचं आहे. तर ते देखील कसं करायचं ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओत त्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, हवन तुम्ही घरामध्ये तुमच्या सासूबाई आहेत, तुम्ही आहात, त्याचबरोबर जाऊबाई आहे, तर घरामध्ये एकच हवन जे आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर हवनाला जेव्हा तुम्ही हवन कराल त्यावेळेस तुमच्या घरातील सर्व व्यक्ती बसल्या तरी देखील अतिशय उत्तम. तर हवन कधी करावं, तर हवन हे अष्टमी तिथी आणि महानवमी तिथी या तिथीला केलं जातं. आता अष्टमी तिथीला शक्य असेल तर तेव्हा करा किंवा नवमी तिथीला देखील कोणी कोणी करत असतं. तर जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही हे हवन जे आहे ते करायचं आहे.
तर काय काय यासाठी साहित्य काय लागणार आहे बघा. यासाठी साहित्य तुमच्या जवळपास जर पूजेचं जिथे कुठे साहित्य भेटतं त्या दुकानात तुम्हाला सहज हे मिळून जाईल. तर हवनासाठी तुम्हाला सर्वप्रथम लागणार आहे त्या म्हणजे शेणाच्या गौरी, त्यानंतर समिधा. समिधा म्हणजेच काय, विविध झाडाची लाकडं जे असतात त्याला समिधा असं म्हटलं जातं, या समिधा लागणार आहे. यानंतर शुद्ध गाईचं तूप लागणार आहे, भीमसेनी कापूर देखील लागणार आहे. भीमसेनी कापूर नसेल तर अगदी तुम्ही जो कुठला कापूर वापरताय तो देखील लागणार आहे. यानंतर बघा हवन पुडा भेटतो, तो हवन पुडा आहे तो देखील लागणार आहे. त्यानंतर तीळ आहे, तांदूळ लागणार आहे. बघा अगदी थोडं थोडं एक एक मूठ जरी घेतले तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला सातू जे आहेत ते देखील लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला खीर, दुधापासून तांदळाची खीर जी आहे ती देखील बनवायची आहे. कारण आपण देवीचं जे हवन जे आहे ते देवीसाठी करत आहोत, तर देवीला आपल्याला खीर देखील लागणार आहे, हळद कुंकू लागणार आहे. त्यानंतर बघा फुलं लागणार आहे आणि हवन पात्र जे आहे ते देखील लागणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर घट बसवला असेल तर त्या घटासमोर तुम्ही हे हवन करू शकता. नसेल तर बघा तिथे जागा कमी असेल तर अगदी जिथे सेफ जागा आहे तिथे तुम्ही हे हवन जे आहे ते करायचं आहे. तर सर्वप्रथम जागा स्वच्छ करायची आहे, त्यानंतर तिथे रांगोळी काढायची आहे. अगदी तुम्ही स्वस्तिक जरी काढलं तरी चालणार आहे. त्यावर हळदी कुंकू एक फूल अक्षता वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे हवन पात्र ठेवायचं आहे. त्यानंतर त्या हवन पात्रामध्ये थोडंसं तुम्ही माती किंवा वाळू देखील ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये बघा तुम्हाला हळद आणि कुंकवाने त्या वाळू किंवा जे तुम्ही माती ठेवाल त्यात हळद कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही हवन करताय तर तुम्ही देवीची सेवा करताय तर सर्वप्रथम तुम्ही साडी परिधान करायची आहे. हातात किमान दोन दोन हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, कपाळी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर हवन कुंडाला देखील तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि स्वतःला देखील लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हवन पात्राच्या बाजूने देखील सुंदर अशी तुम्ही रांगोळी काढू शकता. त्यानंतर सर्वप्रथम दिवा, एक छोटासा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि बघा अग्नीच्या साक्षीने आपल्याला सर्व काही पूजा जी आहे ती करायची आहे. तर एक छोटासा दिवा तुम्ही प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही त्यावर शेणाची गौरी ठेवायची आहे. आणि त्यानंतर समिधा म्हणजे ती लाकडं आहेत विविध प्रकारची, ती लाकडं थोडीशी ती लाकडं देखील टाकायची आहे. त्यानंतर भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. या सगळं ठेवल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर जे तीळ आहे, तांदूळ हे सर्व मिक्स करायचं आहे. मोहरी, समिधाचा पुडा त्यावर थोडं बघा तुम्ही हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम हवन कुंड जो आहे ते प्रज्वलित करायचं आहे आणि सुरू केल्यानंतर श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः आपल्याला गणपती बाप्पांच्या सर्वप्रथम प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हवन करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर बघा श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ जो आहे तर त्याचे प्रत्येक ओवीच्या नंतर देखील स्वाहाकार जो आहे तो केला जातो आणि त्यानंतर अग्निकुंडात तुम्ही तूप जे आहे, शुद्ध गाईचं तूप आहे, सामग्री आहे ती तुम्ही स्वाहा करताना सोडायची आहे. तर कोणी कोणी तसं देखील करतं किंवा ते शक्य नसेल त्याच्यासाठी खूप वेळ लागतो, तर अगदी नवार्णव मंत्र जो आहे आपला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. जेव्हा स्वाहाकार होतो, जेव्हा स्वाहा म्हटलं जातं तेव्हा आपण हे अग्नीत सोडायचं आहे. सोडताना देखील जेव्हा आपण बघा कुंकुमार्चन सेवेला ज्याप्रमाणे बोट ही 3 बोटांचा वापर करतो ना, त्याप्रमाणे तुम्ही बघा असा स्वाहाकार करताना देखील तुम्हाला हे स्वाहा म्हणताना हे अग्नीत अर्पण करायचं आहे. तर नवार्णव मंत्र तुम्हाला 108 वेळा हा नवार्णव मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा आहे. त्यानंतर बघा खीर जे आहे ती देखील आपल्याला ती देखील या अग्निकुंडात अगदी थोडी थोडी तुम्ही त्या स्वाहाकार करून अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा हवन जे आहे घरच्या घरी तुम्हाला तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा जेव्हा आपण ब्राह्मण बोलू हवन करतो तर तेव्हा ब्राह्मणाला आपण दक्षिणा देत असतो. त्याचप्रमाणे तुमची यथाशक्ती जशी तुम्ही 51 रुपये 101 रुपया बाजूला काढून ठेवायचा आहे आणि तो तुम्ही एखाद्या मंदिरातील ब्राह्मणाला देऊ शकता किंवा गरजू व्यक्तीला देखील तुम्ही हे पैसे जे आहे ते दान करायचे आहे, जेणेकरून ते पैसे तुम्हाला ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तीला दान केल्याचं पुण्य देखील मिळणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने ह्या हवन जे आहे ते करायचं आहे. मात्र एक लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचा तुपाचाच वापर करायचा आहे. यानंतर हे हवन करून झाल्यानंतर तुम्हाला बघा श्री दुर्गा सप्तशती पाठाचे अगदी तुम्ही एक पाठ केला असेल या 9 दिवसात किंवा तुम्ही 5 केले असतील, 7 केले असतील, 14, 28 जे काही तुम्ही पाठ केले आहे त्याचं उद्यापन देखील करायचं आहे. मग उद्यापन बघा तुमचा पाठ जरी तुम्ही 5व्या दिवशी संपलेला आहे, 6व्या दिवशी संपलेला आहे तरी काहीच हरकत नाही. तुम्ही हवन जेव्हा कराल त्या दिवशी जरी तुम्ही उद्यापन केलं तरी चालणार आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला पूर्ण पुरण जे आहे ते करायचं आहे. जेव्हा आपण पुरणपोळीचा नैवेद्य करतो ते डाळीचं पुरण जे आहे गूळ घालून केलेलं त्याचे दिवे करायचे आहे. याचे 21 दिवे करायचे आहे. आता दिवे करणं शक्य नाही तर काय करायचं आहे, ताटामध्ये हे पुरण जे आहे ते असं थापून घ्यायचं आहे. त्यानंतर बोटाने त्याला 21 होल जे आहेत ते करायचे आहे आणि फुलवाती तुपामध्ये भिजवून घ्यायचे आहे आणि प्रत्येक त्या 21 होलमध्ये एक एक फुलवात जी आहे ती ठेवायची आहे आणि ते प्रज्वलित करून बघा तुम्हाला देवीची आरती जी आहे ती करायची आहे. म्हणजेच काय, पुरणाच्या दिव्यांनी आपल्याला देवीची आरती करायची आहे आणि अशा पद्धतीने श्री दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करायचं आहे. यानंतर हे पुरण जे आहे ते बघा तुम्ही आरती करून झाल्यानंतर दिव्यांच्या त्या वाती आहेत त्या काढून हे पुरण तुम्ही घरातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचं आहे. फक्त हे घरातील व्यक्तींनीच खायचं आहे हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर हवन केल्यानंतर देखील तुम्हाला देवीची आरती जी आहे ती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीचा जय जयकार करायचा आहे. जय जयकार करायला अजिबात विसरू नका. बघा जय जयकार हा बहुतांशी सर्वांनाच माहीत असेल तर जय जयकार 3 वेळा करायचा आहे. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हा जय जयकार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला देवीचा जय जयकार करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सांगता जी आहे ती करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.